मी तुकाराम विठ्ठल जाधवर, वनपरिक्षेत्र अधिकारी, सांगोला. आता हा माझ्यासमोर ट्रॉली दिसत आहे. तर ही आपण वाडेगावमध्ये विनापरवाना वाहतूक होत असताना कोळसा हा वाहतूक पंच्याण्णव पोती कोळसा वाहतूक होत असताना जप्त केलेला आहे, कारण याच्याकडे वन विभागाचा पास नव्हता. तसेच येथे हा आपण ट्रॅक्टर जप्त केलेला आहे. याच्यामध्ये एकशे आठ पोती कोळसा होते आणि यांच्याकडे वन विभागाचा वाहतूक परवाना नसल्यामुळे सदरचा आपण ट्रॅक्टर हा ट्रॉलीसह दोन ट्रॉली आणि हा एक ट्रॅक्टर आपण जप्त केलेला आहे. तसेच डिकसळ येथे एक ट्रॅक्टर आपण त्याच्यामध्ये कडुलिंब इमारती नग वीस आणि तो सुद्धा वन विभागाचा वृक्षतोड परवाना व वाहतूक पास परवाना नसल्यामुळे रात्रीच्या वेळी जप्त केलेला आहे. हे तिन्ही वाहनं साधारणतः एक आठ दिवसापूर्वी आपण यांच्यावर कारवाई केलेली आहे. तसेच रात्री एक आयसर पॅक बॉडीचा की ज्याच्यामध्ये असे वाटेल किंवा एक शासकीय गाडी आहे किंवा पोस्टाची गाडी आहे असं वाटत असणार, परंतु रात्री जे गस्त करत असताना साडेदहाच्या दरम्यान आपण तो आयसर जप्त केलेला आहे. साधारणतः अंदाजे सात ते साडेसात टन त्यात कडुलिंब जावं लाकूड आहे आणि त्याची बाजारभाव किंमत साधारणतः पंचवीस हजार आहे. या कोळशाची किंमत साधारणतः सत्तर हजार रुपये आहे आणि ह्या कोळशाची किंमत साधारणतः एक पंच्याऐंशी हजार आहे आणि कडुलिंबा जो ट्रॅक्टरमध्ये वीस नग आहेत त्याची बाजारभाव किंमत पंचवीस हजार आहे. तर लोकांना आवाहन करण्यात येते की विनापरवाना वृक्षतोड करणे, विनापरवाना वाहतूक करणे हा वनगुन्हा आहे आणि वृक्षतोड करताना वन विभागाचा वृक्षतोड परवाना घ्यावा, वाहतूक पास घ्यावा आणि असं जर आपण वृक्षतोड परवाना आणि वाहतूक पास न घेतला तर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येईल. आतापर्यंत दोन वर्षात आपण कारवाई करून जवळजवळ शासनाला वीस लाख रुपये शासकीय भरणा केलेला आहे. तसेच एक पिकअप सरकार जमा केलेला आहे, एक मोटरसायकल सरकार जमा केलेली आहे आणि सर्वांनी वृक्षतोड थांबवली पाहिजे. जर आवश्यकता असेल, खरंच अडचण असेल तरच झाड तोडलं पाहिजे. विनाकारण झाड तोडून पर्यावरणाचा ऱ्हास करू नये, कारण झाडंही आपला ऑक्सिजन हा प्राणवायू देतात, त्यामुळे प्रत्येकाने झाडाचे संरक्षण केले पाहिजे. जर लोकांनी विनापरवाना वृक्षतोड केली, विनापरवाना वाहतूक केली तर मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाईल.